नंतरची ठाण्यासंदर्भात ठाण्यामध्ये फलाटाच्या रुंदीकरणाचं काम हे आता अखेर पूर्ण झालेलं आहे. 5 नंबर फलाटावरून पहिली लोकल सुटली आहे. त्यामुळे ही दिलासा देणारी बातमी रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांसोबत याबाबत रेल्वे प्रवाशांशी अनेक वेळा या संपूर्ण 3 दिवस मेगा ब्लॉक असल्यानं अडचणी निर्माण झालेल्या होत्या. मात्र आता ही दिलासा देणारी बातमी म्हणावी लागेल, ती म्हणजे रुंदीकरणाचं काम हे पूर्ण झालेलं आहे आणि 5 नंबर फलाटावरून पहिली लोकल ही सुटली आहे. बातमी आता रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांसाठी. ठाण्यामध्ये फलाटाच्या रुंदीकरणाचं काम हे पूर्ण झालेलं आहे. 5 नंबर फलाटावरून पहिली लोकल ही सुटली आहे. त्यामुळं प्रवाशांना ही दिलासा देणारी बातमी म्हणावी लागेल. ठाण्यामधून पहिली लोकल सुटली आहे. आपण पाहतोय 3 दिवसाचा हा महा मेगा ब्लॉक होता आणि अखेर आता फलाटाचं काम हे पूर्ण झालंय आणि आता 5 नंबरवरून पहिली लोकल ही सुटल्याचं आपण पाहतोय. आणि या सगळ्या संदर्भात रेल्वे प्रवाशांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
Thane स्टेशन मधील पाचवा जो फलाट आहे त्या फलाटाची रुंदी जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर याच फलाटावरून ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या येत असतात आणि या ठिकाणी प्रवाशांची गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात होत असते आणि याच गर्दीला कुठेतरी उपाययोजना म्हणून या संपूर्ण फलाटाची जी रुंदी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत. ताई, आपण कुठून ते कुठपर्यंत प्रवास करता आणि आपण Thane स्थानकावरती आता ही रुंदीकरण झालेली आहे, याचा फायदा कशा प्रकारे होईल?
फायदा म्हणजे जेणेकरून आम्हाला चढाई उतरायला त्रास होत होता. रोज एवढी गर्दी, प्लॅटफॉर्मला उभं राहायला जागा होत होती. रोज आम्ही जॉब करणारी माणसं आहेत. आम्ही कर्जत ते Thane रोज ट्रॅव्हल करतो, त्याच्यामुळे खूप गर्दी पण होत होती. त्याच्यामुळे पण त्रास जो काय आहे तो कमी होणार आहे आणि जे काय जे एक्सप्रेस वगैरे आहे त्याच्यामुळे पण आम्हाला फायदाच होईल.
काय सांगाल, या फलाटाची रुंदी वाढवलेली आहे, प्रवाशांना कशा प्रकारे फायदा आहे?
मेन म्हणजे इथे खूप गर्दी असते प्लॅटफॉर्म मध्ये, ठाण्याला डाऊन साईडला अप साईडला प्रवास करायला खूप गर्दी असते, त्यामुळे धक्काबुक्की जास्त होते आणि ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त असतं. आता हे रुंदीकरण झाल्यामुळे कदाचित जास्त ऍक्सिडेंट थांबला आणि लोकांना म्हणजे प्रवाशांना जास्त करून म्हणजे त्रास होणार नाही गर्दीचा.
तुम्ही देखील रेग्युलर प्रवासी आहात या ठिकाणच्या. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. आता रुंदीकरण 3 मीटर वाढवलेलं आहे, कशा प्रकारे फायदा होईल?
ठीक आहे, आता पावसाळा पण जवळच येतोय, लोकांना जे त्रास होतो पहिले ते कमी होतील. थोडे थोडे त्रास होतात कुठल्या पण गोष्टी नवीन चालू करण्यासाठी, पण आता सगळं सुरळीत चालू आहे असं वाटते एका प्रकारे.
नक्कीच फलाट नंबर 5च्या या रुंदीकरणाचा फायदा प्रवाशांना नक्कीच होणार आहे, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती पाहायला मिळत होती. मात्र आता हे 3 मीटर रुंदी जी आहे ती वाढवल्यानंतर या ठिकाणी प्रवाशांचा त्रास जो आहे, जी गर्दी आहे ती आटोक्यात येऊ शकते. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Thane.